नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चाललाय बारावा आणि दोहे आहेत एकतीस ते चौतीस. सद्गुरूंनी दिलेल्या बीजमंत्रामुळे ब्रह्मतत्वाची प्राप्ती होते, परंतु हा खेळ विचारपूर्वक खेळावा लागतो. कबीर म्हणतात, प्रथम दोहा ऐकूयात एकतीसावा.
चौपडी मांडी चौहटै अरध उरध बाजार. कहे कबीरा राम जन खेलो संत विचार. चौपडी मांडी चौहटै अरध उरध बाजार. कहे कबीरा राम जन खेलो संत विचार.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. चौपडी, चौपडी म्हणजे चौसर, सारीपाट. चौहट चौक, अर्ध उरध म्हणजे खाली वर. दोह्याचा अर्थ बघूयात. जगरूपी चौकामध्ये सारीपाटाचा खेळ मांडला, वर खाली सोंगट्यांचा जणू बाजार मांडलाय. कबीर म्हणतात की हे भक्तांनो, हे संतांनो, विचार करून खेळ खेळा. स्पष्टीकरण ऐकूयात. कबीरांनी इथे मनुष्य शरीरावर सारीपाटाच्या डावाचं रूपक केलेलं आहे. शरीर म्हणजे जणू काही सोंगट्या खेळण्याचा सारीपाट आहे. सुखदुःखांचा बाजाररूपी डाव मांडलेला आहे. जीव म्हणजे सोंगटी असून सत्कर्म आणि कुकर्मरूपी असे दोन फासे आहेत. काल जसं दान देईल तसं त्याप्रमाणे जीवरूपी सोंगटी या पटावर फिरत आहे. कधी चांगलं दान पडतं, सोंगटी पुढची घरं आक्रमिते, कधी ती सोंगटी जीवरूपी सोंगटी अर्थातच विरुद्ध पक्षाकडून मारली जाते. मग पुन्हा पुन्हा तिला पटावर यावं लागतं. जोपर्यंत सोंगटी पटावरच्या मधल्या घरांमधून मध्य चौकोनात जात नाही तोपर्यंत या खेळातून काही सुटका नाही. मग कबीर काय सांगतायत की हे संतांनो, हा सारीपाटाचा खेळ थोडासा जपून खेळा. जीवाला या संसरणातून मुक्त जर करायचं असेल तर त्यामुळे ही सोंगटी सारीपाटाच्या मधल्या चौकोनात न मरता पोचली पाहिजे. सारीपाटाच्या डावात सोंगटी मधल्या रांगेतून मध्यभागीच्या चौकोनात पोचल्यावर सुटत असल्यामुळे काही टीकाकार हे योगशास्त्रावरील रूपक आहे असंही मानतात. कुंडलिनी मूलाधार चक्रीत साडेतीन वेढे घालून खाली तोंड करून असते.
सारीपाटात सोंगटी जशी मधल्या चौकांच्या रांगांमधून मध्य चौकाकडे जाते, त्याचप्रमाणे कुंडलिनीला ऊर्ध्वमुख करून मध्यभागी असलेल्या सुषुम्ना मार्गाने सहस्रारापर्यंत जायचं न्यायचं असतं. मग तिला वाटेत येणारी स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, आज्ञाचक्र वगैरे सगळी चक्र भेदून पुढे जावं लागतं. मग हा पट शरीररूपी चौकात मांडलेला आहे. फाशांनी प्रथम दहाचं दान दिल्याशिवाय सोंगटी पटावर लागतच नाही. त्याचप्रमाणे कुंडलिनी जागृत करण्यासाठी प्रथम यम, नियम, आसन वगैरे साधनांनी आधी योगासाठी आवश्यक अधिकार प्राप्त करून घ्यावा लागतो. काम क्रोधादी विकार मनाला सगळं बाजूनी सगळ्या बाजूनी खेचत असतात आणि त्यांना आधी जिंकावं लागतं आणि त्यामुळेच हा खेळ फार जपून खेळावा लागतो. मनुष्याची केव्हा केव्हा घसरण होईल हे काही सांगता येत नाही आणि सारीपाटाचा खेळ म्हणजेच माया आहे. काम क्रोधादी मायेची ती अंग आहेत आणि यांच्याबरोबर लढणं म्हणजे सारीपाट खेळणं आहे. मराठी साखी ऐकूयात.
सारी पाटाचा डाव मांडला खेळतसे संसार. कबीर सांगे खेळा परिमनी जागृत ठेवी विचार. सारी पाटाचा डाव मांडला खेळतसे संसार. कबीर सांगे खेळा परिमनी जागृत ठेवी विचार.
कबीरांनी सांगितलं की हा सारीपाटाचा डाव विचारपूर्वक खेळा. आता पुढच्या दोह्यात ते हा डाव कसा खेळायचा ते सांगतायत. प्रथम आपण बत्तीसावा दोहा ऐकूयात.
पासा पकड्या प्रेम का सारी किया शरीर. सतगुरु दाव बताया खेले दास कबीर. पासा पकड्या प्रेम का सारी किया शरीर. सतगुरु दाव बताया खेले दास कबीर.
अर्थ, या सारीपाटाच्या खेळात ईश्वर प्रेम हा फासा आहे, शरीर सोंगटी आहे आणि गुरु डाव सांगणारे आहेत. मग कबीर म्हणतायत की प्रेमाचा फासा हातात धरा, शरीराला सोंगटी बनवा आणि गुरु जसा डाव सांगतील त्याप्रमाणे खेळा. याचाच अर्थ गुरूंच्या मार्गदर्शनानुसार संसारात तुम्ही वागा.
कबीरदास सांगतात की ह्या सारीपाटाच्या खेळात ईश्वर प्रेम हा फासा हातात पकडा आणि शरीररूपी सोंगटी गुरूंच्या सांगण्यावरूनच फिरवा, म्हणजे तिला विरुद्ध पक्षाकडून मध्येच मरण्याची वेळ येणार नाही. मग हा डावा गुरु सांगतील तसा खेळायचा असल्यामुळे पराजय होण्याची भीतीच नाही. कबीरांनी आपल्या आयुष्याचा दोर गुरूंच्या हाती दिलाय आणि आत्मविश्वासाने तो खेळ खेळतायत. योग साधनेत सुद्धा प्रेमाची म्हणजेच भक्तीची अपेक्षा या साखीतून व्यक्त होते. थोडक्यात सद्गुरूंच्या मार्गदर्शनानुसार पथक्रम आक्रमिला असतानाच या संसाररूपी मायाजालातून जीवाची सुटका होईल. मराठी साखी ऐकूयात.
फासा घेऊन प्रेम रूपी अन सोंगटी शरीर, सांगतसे गुरुडाव मग तो खेळे दास कबीर. फासा घेऊन प्रेम रूपी अन सोंगटी शरीर, सांगतसे गुरुडाव मग तो खेळे दास कबीर.
कबीर पुन्हा आपला अनुभव सांगताना म्हणतात, तेहतीसावा दोहा ऐकूयात.
सद्गुरु हम सोरी झिकरी एक कह्या प्रसंग, बरस्या बादल प्रेम का भीज गया सबंग. सद्गुरु हम सोरी झिकरी एक कह्या प्रसंग, बरस्या बादल प्रेम का भीज गया सबंग.
कठीण शब्दांचे अर्थ आपण आधी बघूयात. रिझी, रिझी म्हणजे प्रसन्न. बरस्या, बरस्या म्हणजे बरसला. भिजी, भिजी म्हणजे भिजलं. दोह्याचा अर्थ बघूयात. गुरु माझ्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी मला एक उपदेश केला. त्यांच्या उपदेशरूपी प्रेमाचा मेघ बरसला आणि सारं शरीर ओलचिंब झालं. गुरु हे ईश्वराचं ज्ञान करून देतात. त्यांची भक्ती केली की अनुपम आनंद प्राप्त होतो आणि मन प्रेममय होऊन जातं. सद्गुरूंनी शिष्याची योग्यता, खरेपणा, एकाग्रपणे साधना करण्याची वृत्ती पाहून शिष्याला उपदेश केला आणि सद्गुरूंचा ब्रह्मानुभूती संबंधी उपदेश होता. हा प्रेमाचा प्रसंग इतका प्रभावशाली होता की शिष्य त्या प्रेमात भिजून चिंब झाला. मराठी साखी ऐकूयात.
प्रसन्न गुरुनी केला मजला उपदेश असे सांग, उपदेशाचा मेघ बरसता भिजले सारे अंग. प्रसन्न गुरुनी केला मजला उपदेश असे सांग, उपदेशाचा मेघ बरसता भिजले सारे अंग.
या प्रेम मेघाचंच वर्णन कबीर परत करतात. चौतीसावा दोहा आपण ऐकूयात.
कबीर बादल प्रेम का हम पर बरसाई, अंतर भीगे आत्मा हरे भई बनराई. कबीर बादल प्रेम का हम पर बरसाई, अंतर भीगे आत्मा हरे भई वनराई.
कठीण शब्दांचे अर्थ. हमपरी, हमपरी म्हणजे आमच्यावर, वर्ष्या, वर्षा म्हणजे बरसला, अंतरी, अंतरी म्हणजे अंतरंग. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की प्रेमाचा मेघ आमच्यावर बरसला आणि त्यामुळे हृदयातील आत्मा भिजून गेला आणि वनराजी हिरवीगार झाली. भक्ती ही प्रेमाने युक्त असेल तरच ती खरी भक्ती ठरते. ईश्वराविषयी मन प्रेमाने ओथंबून वाहिलं पाहिजे. जेवढी भक्ती तितकी प्राप्ती असा नियमच आहे. तेव्हा साधकाच्या भक्तीच्या प्रमाणात त्याला ईश्वराकडून सुद्धा तितकीच पोच मिळेल. इथे कबीर पुन्हा प्रेमरूपी मेघांच्या वर्षावाचं वर्णन करतायत. अंतरंगातील काम क्रोधादी रिपूंमुळे अंतरंग मलिन झालेलं होतं, पण प्रेमरूपी मेघ बरसल्यानंतर अंतरंगातली सर्व मलिनता वाहून गेली आहे. अंतरंग एकदम निर्मळ आणि विशुद्ध झालंय. मेघ बरसल्यानंतर त्याचा परिणाम जसा सर्व वनराजींवर होतो, सर्व वनराई जशी प्रफुल्लित दिसते, त्याचप्रमाणे प्रेमघनाच्या वर्षावाचा परिणाम सर्व शरीरावर दिसून आलेला आहे आणि अंतरंग निर्मळ झाल्याबरोबर त्यातला टवटवीतपणा सर्व शरीरावर पसरलाय आणि शरीराचा प्रत्येक अवयव सुद्धा त्या प्रेम वर्षावामुळे विशुद्ध झालेला आहे आणि अंतरंगातील शुद्धी बाह्य शरीरावर दिसू लागली आहे. आता आपण मराठी साखी ऐकूयात आणि भाग आपला आजचा इथे संपवूयात.
प्रेम मेघ बरसताच माझा आत्मा भिजुनी जाई, वाहून गेली मलिनता ते बने हरित वनराई. प्रेम मेघ बरसताच माझा आत्मा भिजुनी जाई, वाहून गेली मलिनता ते बने हरित वनराई.
आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी.